नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण जिल्हा पोलीस पाटील पदासाठी ज्या 36 जिल्ह्यांचे जिल्हा विशेष बघत आहे, तर यामध्ये मित्रांनो आज आपल्याला लातूर जिल्हा पोलीस पाटील पदाविषयी जे काही 15 प्रश्न आहेत ते 15 प्रश्न या ठिकाणी बघायचे आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमच्या चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत ते शेअर करा. आणि मित्रांनो, ज्यांना आपलं ई बुक घ्यायचं आहे त्यांनी मला 9730613237 या नंबरवरती कॉल मेसेज करायचा आहे. या नंबरवर कॉल मेसेज केल्यानंतर तुम्हाला या ई बुक संबंधी माहिती दिली जाईल. मित्रांनो, येणाऱ्या पोलीस पाटील पदासाठी हे ई बुक घेतल्यानंतर तुम्हाला मार्केटमधलं कुठलंही पुस्तक घेण्याची गरज नाही. जेवढे काही जीकेचे प्रश्न तुम्हाला येतील त्या जीकेच्या प्रश्नांपैकी 100% प्रश्न म्हणजे सर्वच्या सर्व प्रश्न तुमचे बरोबर येणार आणि तुम्हाला जीके मध्ये आउट ऑफ मार्क्स घेण्याची जबाबदारी ही माझी असणार आहे. त्यामुळे ज्यांना हे ई बुक घ्यायचं आहे त्यांनी निश्चित मला या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि त्याचबरोबर जे 65+ विद्यार्थी आपले जालनामध्ये पोलीस पाटील झालेले आहेत मागच्या महिन्यामध्ये, तर त्या विद्यार्थ्यांचे रिप्लाय सुद्धा तुम्ही खाली जी टेलिग्राम चॅनेलची लिंक दिलेली आहे त्या लिंकवरती जाऊन तुम्ही बघू शकता आणि मगच आपली बॅच या ठिकाणी जॉईन करू शकता. ज्या आपल्या बॅचेस आहेत जिल्हा न्यायालय, पोलीस पाटील भरती आणि पोलीस भरती, त्या बॅचेस संबंधी आपला एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तिथं जाऊन तुम्ही या ठिकाणी तो सर्च करू शकता आणि आपली बॅच घेऊ शकता, टेस्ट सिरीज घेऊ शकता. त्याचबरोबर हे ई बुक सुद्धा या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तर जास्त वेळ न लावता आपण लातूर जिल्ह्याचे जे काही जिल्हाविशेष संबंधी प्रश्न आहेत ते प्रश्न पाहूया. पहिला प्रश्न आहे बघा, लातूर जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येतो? ए आहे मराठवाडा, बी आहे कोकण, सी आहे नाशिक आणि डी आहे पुणे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मराठवाडा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघा, लातूर जिल्ह्याचे प्रशासकीय मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ए आहे औसा, बी आहे लातूर, सी आहे निलंगा, डी आहे उदगीर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लातूर. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणत्या दिवशी लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली? ए आहे 15 ऑगस्ट 1980, बी आहे 15 ऑगस्ट 1981, सी आहे 15 ऑगस्ट 1982 आणि डी आहे 15 ऑगस्ट 1983. तर याचं जे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 15 ऑगस्ट 1982. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे विभाजन करून लातूर जिल्हा निर्माण करण्यात आला आहे? ए आहे परभणी, बी आहे छत्रपती संभाजीनगर, सी आहे धुळे आणि डी आहे धाराशिव. तर या ठिकाणी 4चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 धाराशिव. तर मित्रांनो, हे जे धाराशिव नाव आहे हे या ठिकाणी बदललेलं आहे. याचं जुनं जे नाव आहे ते उस्मानाबाद आहे. पर्यायामध्ये जे काही असेल ते तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघा, लातूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ खालीलपैकी किती आहे? 7157 चौरस किमी, 6157 चौरस किमी, 7157 चौरस किमी, 8157 चौरस किमी, 9157 चौरस किमी. तर 5चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 7157 चौरस किमी. प्रश्न क्रमांक 6, लातूर जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? ए आहे 7, बी आहे 8, सी आहे 9, डी आहे 10. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 10. प्रश्न क्रमांक 7, क्षेत्रफळाच्या दृष्टीने लातूर जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका कोणता? ए आहे औसा, बी आहे निलंगा, सी आहे लातूर, डी आहे उदगीर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए औसा. मित्रांनो, लातूर जिल्ह्याविषयीचे जे काही जिल्हाविशेष प्रश्न असतील, मग ते 500 होऊ द्या, 1000 होऊ द्या, कितीही प्रश्न होऊ द्या, हे प्रश्न तुम्हाला आपल्या युट्यूबवरती फ्रीमध्ये असणार आहेत. त्यामुळं जिल्हाविशेषचा तुम्ही परिपूर्ण अभ्यास करू शकता. जिल्हाविशेष मधला एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही. जेवढे जिल्हाविषयी प्रश्न विचारले जातील तेवढेच्या तेवढे प्रश्न तुमचे बरोबर असणार आहेत. आपण एकही प्रश्न या ठिकाणी सोडणार नाही याची दक्षता सर्व विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. आणि जे दिलेले व्हिडिओ आहेत ते वारंवार तुम्ही बघायचे आहे, त्याच्या नोट्स काढा, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं करा, स्क्रीनशॉट घ्या, काही करा, परंतु याच्यावरचे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला जिल्हा विशेषमध्ये विचारले जाणार हे 100% आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, भारताचा साखरपट्टा म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? ए आहे नाशिक, बी आहे लातूर, सी आहे परभणी, डी आहे सिंधुदुर्ग. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लातूर. प्रश्न क्रमांक 9, लातूर जिल्हा समुद्र सपाटीपासून किती मीटर उंचीवर आहे? ए आहे 631 मीटर, बी आहे 731 मीटर, सी आहे 831 मीटर, डी आहे 931 मीटर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 631 मीटर. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 10, संपूर्ण लातूर जिल्हा खालीलपैकी कोणत्या पठारावर आहे? ए आहे मालेगाव, बी आहे अस्तंबा, सी आहे बालाघाट आणि डी आहे बागेलखंड. तर याचं योग्य उत्तर आहे बालाघाट या पठारावरती काय आहे? संपूर्ण लातूर जिल्हा आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्याच्या सीमेबाबत खालीलपैकी योग्य जोडी ओळखा. पूर्वेस आणि आग्नेयेस कर्नाटक राज्य, नैऋत्येस धाराशिव, पश्चिमेस बीड आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, या ठिकाणी वन लाईन मध्ये जर तुम्हाला प्रश्न विचारले तर हा एक प्रश्न, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, तर अशा पद्धतीने हे चार आणि याच्या उलट दिशेने सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळं हे जे प्रश्न आहेत हे तुम्ही उलट सुलट तयार करून या ठिकाणी त्याचं प्रॅक्टिस करायचं आहे. समजा इथे तुम्हाला विचारलेलं आहे की लातूर जिल्ह्याच्या पश्चिमेला कोणता जिल्हा आहे, तर बीड जिल्हा आहे. मग तुम्हाला असा प्रश्न विचारला की बीड जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला लातूर जिल्हा आहे, तर त्याचं उत्तर काय येणार आहे? पूर्व. अशा पद्धतीने तुम्हाला उलट सुलट प्रश्न या ठिकाणी तयार करता आले पाहिजेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 12, लातूर जिल्ह्याच्या उत्तर पश्चिम दिशेस खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? ए आहे परभणी, बी आहे नांदेड, सी आहे धाराशिव, डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए परभणी. प्रश्न क्रमांक 13 आहे, लातूर जिल्ह्याचे क्षेत्रफळ महाराष्ट्राच्या किती टक्के आहे? ए आहे म्हणजे महाराष्ट्राच्या क्षेत्रफळाचे किती टक्के आहे? ए आहे 2.40%, बी आहे 3.40%, सी आहे 4.40% आणि डी आहे 5.40%. तर 13चं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 2.40%. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपली जी 449ची बॅच आहे ती घेतलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे आपले ई बुक आहे ते ई बुक मिळणार आहे. त्याचसोबत तुम्हाला 10 टेस्ट आणि त्याचं जे गणित बुद्धिमत्तेचं सोल्युशन आहे ते सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर जे मुलाखत PDF आहे किंवा मुलाखतीचं जे मार्गदर्शन आहे ते सुद्धा आहे आणि प्लस तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचे जे व्हिडिओ लेक्चर आहेत ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. त्यामुळे ही बॅच घेतली तर तुमच्यासाठी अतिशय फायद्याचं आहे. महाराष्ट्रातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांनी, प्रत्येक जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच या ठिकाणी परचेस केलेली आहे. आपला रिझल्ट मित्रांनो 100% आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी आपला रिझल्ट आणि विद्यार्थ्यांचे जे रिव्ह्यू आहेत त्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता. प्रश्न क्रमांक 14 बघा, लातूर जिल्ह्याची लोकसंख्या घनता खालीलपैकी किती आहे? 343 प्रति चौरस किमी, 443 प्रति चौरस किमी, 543 प्रति चौरस किमी आणि 643 प्रति चौरस किमी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 343 प्रति चौरस किमी. आणि शेवटचा प्रश्न आहे 15वा, 2011च्या जनगणनेनुसार लातूर जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे? ए आहे 23,55,000, बी आहे 24,55,000, सी आहे 25,55,000 आणि डी आहे 26,55,000. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 24,55,000. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे 15 प्रश्न बघितलेले आहेत. परीक्षा होईपर्यंत तुमचे जेवढे जिल्ह्यावरचे प्रश्न असतील तेवढे सगळे प्रश्न या ठिकाणी कव्हर केले जातील आणि हे सर्व व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये उपलब्ध असणार आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी आपलं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. खाली जे हाईपचं बटन आहे ते हाईपचं बटन दाबा आणि त्याचसोबत कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ बघत आहे ते सांगायला या ठिकाणी विसरू नका. धन्यवाद.